शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी मार्केट, मलकापूर रोड, बुलढाणा. जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
मालकी हक्काची शेतजमीन दुसऱ्याच्या नावावर केल्याचा आरोप. पीडित शेतकऱ्याचे परिवारासह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण. मेहकर तालुक्यातील डोणगावात राहणारे सय्यद उस्मान अली सय्यद असगर अली यांनी अंजनी शिवारात गट क्रमांक 220 मध्ये 83 आर शेतजमीन रवींद्र पाटील यांच्याकडून रजिस्टर खरेदी खताने 12 लाख रुपयात विकत घेतली होती. खरेदी झाल्यानंतर सदर जमीन तलाठी कार्यालयात 7/12वर त्यांच्या नावावर करण्यात आली. परंतु काही दिवसांनी ती जमीन परत शांताराम पाटील यांच्या नावावर फिरवण्यात आली. ही बाब लक्षात आल्यानंतर सय्यद उस्मान यांनी धाव घेतली असता पुन्हा त्यांच्या नावावर ही जमीन करण्यात आली. परंतु आता काही महिने अगोदर ती जमीन पुन्हा शांताराम पाटील यांच्या नावावर मेहकर SDO यांच्या आदेशाने करण्यात आली आहे. हा आपल्यावर अन्याय असून याविरुद्ध सय्यद उस्मान यांनी 11 जूनपासून बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्या परिवारासह आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. सदर जमीन त्यांच्या नावावर करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
रहने वाला डोनगांव का है. अंजनी बुजुर्ग में मैंने खेत लिया. मेहकर तालुका है, जिला बुल्ढाना. मैंने 12 लाख रुपए में रविंद्र शांताराम पाटिल से खेत लिया हुआ है. मेरा 5-6 महीने के बाद में उन्होंने मेरा 7/12 कट कर दिए ETO साहब ने. अब कौन से अधिकार से करे, मेरे को कुछ मालूम नहीं. फिर बाद में 7-8 महीने के बाद मेरे नाम पे करे और उसके बाद में अभी और कट कर दिए. मैं मेरा परिवार लेके यहाँ पे बैठा उपोषण के वास्ते कि मेरे को न्याय होना.
कहाँ बैठे तुम?
कलेक्टर ऑफिस के सामने.
कब से बैठे हुए?
5 दिन हो गए मेरे को, मंगल के दिन से बैठा.